ठरलं तर मग या मालिकेचा वीस डिसेंबरचा भाग तुम्ही पाहत आहात. तर आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, प्रिया ही कल्पनाला घेऊन खाली येते. तिच्या पाठोपाठ अर्जुन आणि प्रतिमा सुद्धा येतात. कल्पनाची अवस्था अत्यंत वाईट झालेली असते. अर्जुन कल्पनाला म्हणतो, मम्मा खाऊन घे ना थोडंसं प्लीज. प्रिया आणि प्रतिमा पण कल्पनाला म्हणतात, प्लीज तुम्ही काहीतरी खाऊन घ्या. पण कल्पना म्हणते, नको, माझ्या तोंडाला चव नाहीये, घशाला कोरड पडलीये माझ्या. सगळेजणच कल्पनाची खूप काळजी घेत असतात. अर्जुन म्हणतो, मम्मा चौदा पंधरा तास झाले तू काहीच खाल्लं नाहीये, प्लीज काहीतरी खाऊन घे ना. तर लगेच प्रिया म्हणते की अर्जुन प्लीज तू काही बोलूच नकोस, तू बोलल्यामुळे मामी अजून डिस्टर्ब होतील. अगोदरच तुम्ही काही कमी त्रास दिला नाहीये, हे सगळं करताना तुम्हाला लक्षात यायला होतं की घरच्यांना किती त्रास होणार आहे. प्रतिमा म्हणते, तन्वी राहू दे ना ग. पण कल्पना म्हणते की बोलू दे तिला, ती काय चुकीचं बोलते. आता मी पण धडा शिकली आहे, आता मी कोणावरच आंधळा विश्वास ठेवणार नाही, ज्याला जन्म दिला त्याच्यावरही नाही. अर्जुन कल्पनाचा हात हातात घेऊन म्हणतो, I am really sorry mamma, sorry. आणि तो रडायला लागतो. पण कल्पना तिचा हात बाजूला काढून घेते. अर्जुन म्हणतो, तुम्हाला सगळ्यांना मी हर्ट केले, मी मान्य करतो, पण मम्मा माझ्याकडे तू बघ ना, माझ्याकडे बघ तरी मम्मा एकदा प्लीज. सारखा म्हणत असतो, मम्मा प्लीज माझ्याकडे एकदा तरी बघ ना प्लीज मम्मा. पण कल्पना काही अर्जुनकडे बघत नाही, ती नुसती रडत असते. मग अर्जुन तिथून निघून जातो. अर्जुन निघून गेल्यावरती चैतन्यही त्याच्या मागे जातो. अर्जुन चैतन्याला म्हणतो, तुला माहितीये का माझ्या आयुष्यामध्ये तीन बायका खूप महत्वाच्या आहेत रे, पूर्ण आजी, मम्मा आणि मिसेस सायली. आणि बघ ना आज त्या तिघी पण माझ्यापासून खूप दूर आहेत, त्यांच्याशिवाय मी काहीच नाही आहे रे, मी झिरो आहे त्यांच्याशिवाय, झिरो. चैतन्य अर्जुनला समजावत म्हणतो, अर्जुन कल्पना मावशीला आणि पूर्ण आजींना थोडासा वेळ दे रे, त्यांना अर्थातच खूप मोठा धक्का बसलाय आणि हा धक्का तुझ्यामुळे आणि सायलीमुळे आहे हे तू डिनाय नाही करू शकत. त्यांना थोडासा वेळ दे आणि त्यासाठी प्लीज दोन पावले मागे जा. अर्जुन म्हणतो, तेच तर करतोय ना मी, तेच तर करतोय. तर खाली तन्वी जे काही बोलत होती ना ते ऐकून घेतलं नसतं मी. पण चैतन्य चिडत म्हणतो, तिला इग्नोर कर रे, आता जे झालं त्यापेक्षा जास्त नुकसान ती करूच शकणार नाही. मला ना काळजी वाटते ती सायली वहिनीची, ती एकटी तिथे काय करत असेल. अर्जुन म्हणतो, त्यांचा विचार तर माझ्या मनातून जातच नाहीये. मिसेस सायली तिथे एकट्या असतील, त्यांच्या मनात काय सुरू असेल. चैतन्य म्हणतो, मधुभाऊ सुद्धा भयंकर चिडलेले होते आणि त्यांनी सगळा राग सायली वहिनीवरती काढला असणार. चैतन्याच्या डोक्यात आता अचानक काहीतरी येतं आणि तो अर्जुनला म्हणतो, अर्जुन रॅन्डम थॉट आहे, पण जर मधुभाऊंनी सायलीचं दुसरं लग्न लावून दिलं तर?
हे बोलल्याबरोबर अर्जुन आता खूप चिडतो आणि तो चैतन्याला रागात म्हणतो, हे काय बोलतोयस तू? तुझं डोकं फिरलंय का? हे रॅन्डम थॉट आहेत ना, ठेव तुझ्याकडे. हे असं कधीच होणार नाही. आमचं प्रेम खरं आहे, आमचं लग्न खरं आहे, आम्ही लिगली लग्न केले. मी ना आत्ताच जातो कुसुमताईंकडे आणि आत्ताच आत्ता त्यांना आपल्या घरात परत घेऊन येतो. चैतन्य म्हणतो, ठीक आहे, मिसेस सायलींना परत या घरात घेऊन ये आणि घरच्या सर्वांना अजून हर्ट कर. सायली वहिनी आल्या तर राहणार कुठे अशा घरात? तिथली माणसं त्यांच्याकडे बघत सुद्धा नाहीत. अर्जुन मग रडत म्हणतो, काय करू मग मी, काय करू, मला काहीच कळत नाहीये. चैतन्य म्हणतो, सगळ्यात आधी तर सायली वहिनींना तुझं प्रेम कळायला हवं आणि तिचं उत्तर तुला मिळवायला हवं, तरच गुंता सुटेल. अर्जुन, तुला एकदा कळलं ना की तू छाती ठोकपणे सगळ्यांना सांगू शकशील की सायली तुझी बायको आहे, फक्त कॉन्ट्रॅक्टमुळे नाही, तुमचं एकमेकांवरती प्रेम आहे. चैतन्य म्हणतो, आणि फक्त तेवढ्यामुळेच तुमची लढाई सोपी होणार आहे. अर्जुन सुद्धा आता खूप खुश होतो आणि तो म्हणतो, यस you R right, मी आताच जाऊ का कुसुमताईंकडे आणि आत्ताच बोलतो मिसेस सायलीशी. मग अर्जुन थोडासा विचार करून बोलतो की नाही नको, त्यांच्या जर घरी गेलो तर मिसेस सायलीशी नीट बोलता येणार नाही. मी मिसेस सायलींना फोन करतो आणि त्यांना कुठेतरी बाहेर भेटायला सांगतो, मग तिथे आम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही, आम्ही आरामात बोलू, मी आत्ताच त्यांना फोन करतो. आणि असं म्हणून तो लगेचच सायलीला फोन लावतो. सायलीला फोन येतो. सायली फोन बघते तर अर्जुनचा फोन असतो. तेव्हा ती खूप खुश होते आणि पटकन फोन उचलायला जाते, पण ती उचलणार तेवढ्यातच मधुभाऊ येऊन तिच्या हातातून फोन खेचून घेतात आणि फोन कट करतात. मधुभाऊ अर्जुनचा फोन बघून सायलीला रागाने म्हणतात, अगदी उत्साहाने फोन घ्यायला निघाली होती, त्या माणसाचा प्रत्येक फोन घ्यायचा असं कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलं होतं का? आता जसं कॉन्ट्रॅक्ट विसरायचं तसंच त्या माणसाला सुद्धा विसरायचं. सायली, यापुढे तुझा अर्जुन सुभेदाराशी कोणताही प्रकारचा संबंध नाही. सायलीला हे ऐकून खूप मोठा शॉक बसतो. इकडे अर्जुन सुद्धा सायलीने फोन न उचलल्यामुळे टेन्शनमध्ये येतो. तो चैतन्याला म्हणतो, ते सायली माझा फोन का उचलत नाहीयेत? आणि तो परत सायलीला फोन लावतो. सायली मधुभाऊला म्हणते, मधुभाऊ अहो मी बायको आहे त्यांची. मधुभाऊ म्हणतात, होतीस, आणि ते पण फक्त कॉन्ट्रॅक्ट पुरती. मधुभाऊ म्हणतात, सायली हा फोन आता यापुढे माझ्याकडेच राहील, म्हणजे मला खात्री करून घेता येईल त्या माणसाबरोबर तू बोलत नाहीयेस. सायली रडत त्यांना म्हणते, मधुभाऊ प्लीज मला एकदा बोलू द्या, त्यांच्याशी मला एकदा बोलू द्या, मला फोन उचलू द्या. मधुभाऊ रागात म्हणतात, मी काय बोलतोय ते तुला कळत नाहीये का? मग सायली त्यांना रिक्वेस्ट करत म्हणते, मधुभाऊ प्लीज एकदा मला बोलू द्या ना, घरी काहीतरी झालं असेल किंवा पूर्णाजींना काहीतरी होत असेल, मी बोलली नाही तर मला कळणार कसं मधुभाऊ? पण मधुभाऊ म्हणतात, त्या माणसांबद्दल तुला काही न कळलेलंच बरं, तसंही तुझं लग्न खोटं आहे, तशी तुझी नाती सुद्धा खोटी आहेत. मधुभाऊ म्हणतात, यापुढे जर अर्जुनशी संपर्क केला तर तुला तुझ्या मेलेल्या बापाचं तोंड बघावं लागेल.
हे ऐकल्यावरती सायलीला आणि कुसुमला खूप मोठा धक्का बसतो. मधुभाऊ तिला म्हणतात, तू मला वचन दे की यापुढे अर्जुनला भेटणार नाहीस, त्याच्याशी फोनवरही बोलणार नाहीस, त्याच्या चुकूनही समोर जाणार नाहीस आणि जर तो तुझ्या समोर आला तर त्याच्याशी एकही शब्द न बोलता पाठ फिरवून तिथून निघून जाशील. ते म्हणतात, मी तुला शेवटचं सांगतोय सायली, इथून पुढे तू अर्जुनसोबत कोणताही संबंध ठेवणार नाहीस आणि यापुढे जर तू अर्जुनशी बोलण्याचा प्रयत्न जरी केलास तर तुझा हा बाप तुला जिवंत दिसणार नाही. आणि मधुभाऊ तिथून निघून जातात.
तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.